नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Assal Marathi Rasoi चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत तिखट लसूण चटणी. सर्वात आधी आपल्याला अर्धा वाटी लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि त्या खलबत्त्यामध्ये छान अशा बारीक ठेचून घ्यायच्या आहे. बघा, अशा प्रकारे हळूहळू छान ठेचून घ्यायचे आहे. लसूण असं बारीक ठेचून झालं की त्यानंतर 2 चम्मच इथे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आपल्या चवीनुसार तिखट, मीठ आणि धनियापूड घालायचं आहे. मी इथे 1.5 चम्मच तिखट घालते आहे, अर्धा चम्मच मीठ घालते आहे आणि 1 चम्मच धनियापूड घालते आहे. ते पण परत छान असं हळूहळू ठेचून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं कोमट पाणी टाकायचं आहे. चला तर आपण आता तडका देऊया. सर्वात आधी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला अर्धा चम्मच मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे. ते पण थोडं ब्राउनिश होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मग त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता आपल्याला लसूण आणि तिखटचा जो पेस्ट केलेला आहे तो घालायचा आहे. याला छान परतून घ्यायचं आहे. याला आपल्याला किमान 10 ते 12 मिनटं परतून घ्यायचं आहे. आपल्याला या चटणीमध्ये तेल जास्तीच घालायचं आहे, कारण की आपण याला 8 ते 10 दिवस प्रिझर्व पण करून ठेवू शकतो आणि एक चटणीला एक छान चव पण येते. ही चटणी थालीपीठ पराठ्यासोबत खायला उत्तम आहे आणि जर आपल्याला एखादी वेळ कुठली भाजी नाही आवडली तर साध्या पोळीसोबतसुद्धा ही चटणी तेवढीच चविष्ट लागते. आपण ही चटणी मिक्सरला पण ग्राइंड करून घेऊ शकतो, पण जी चव खलबत्त्याला येते ना ती मिक्सरला नाही. पण नसेल खलबत्ता तर मिक्सर पण बेस्ट ऑप्शनच आहे. बघा, आता झाली आपली चटपटीत तिखट लसूण चटणी रेडी. आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, Assal Marathi Rasoi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.